श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदी जावो आणि प्रत्येक इच्छा तुमच्या पूर्ण व्हावं आणि सगळ्यांचं आरोग्य एकदम सुखमय व्हावं, हीच माझी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी मनापासून प्रार्थना आहे. आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने साधी आणि सोपी आणि एक छोटूशी सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू केलेली आहे आणि हा व्हिडिओ मी छोटूसा भरलेला आहे तुमच्यासोबत, कारण आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी काय काय केलेलं आहे आणि ही सेवा माझी गेल्या अठरा तारखेपासून, जून महिन्याच्या अठरा तारखेपासून मी सेवा सुरुवात केलेली आहे. तर इथं मी गुरुचरित्र पारायण, विजय ग्रंथ गजानन महाराजांचा एकवीस अध्यायाचा आहे ते पारायण आम्ही आणि आपलं स्वामीचरित्र सारामृत आणि नित्यसेवा आणि प्रत्येक महिन्याला आपल्या दर पौर्णिमेला आपण प सत्यनारायण पूजा का करतो तर ती पोथीसुद्धा मांडलेली आहे. गजानन महाराजाचा जो गजानन प्रार्थना स्तोत्र आहे ते मांडायचं बाकी राहिलं. तर अशा प्रकारे आज महाराजांच्या समोर मी गोड म्हणून शिरा ठेवलेला आहे, कारण पूजा होईपर्यंत आणि दैनंदिन पूजा आपली रोजची नित्यसेवा झालेली आहे. तर आज मी कोणत्या सेवा केल्या आणि साधारण साधी सोपी मी गुरुच्या चरणी सेवा केलेली आहे आणि गुरुपद घेतलेला आहे आणि पारायण एकवीस दिवसामध्ये कसं केलं, काय काय सुरुवात कशी केली, काय अडचणी आल्या ते शेअर शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथं एक छोटासा मी पाठ घेतलेला आहे, त्याच्यावर आज म्हणजे व्यास महर्षी व्यास जे आहे तर त्यांच्या आज खास त्यांचा दिवस एक जयंती म्हणून पुण्यतिथी म्हणून हा साजरा केला जातो. सॉरी, गुरुपौर्णिमा म्हणून आपण सा साजरा केला जातो. आज शक्यतो पादुकांचं जे चरण आहेत आपल्या गुरूंचे, त्या गुरूंच्या चरणाचं आज पूजन केलं जातं. तर माझ्याकडे इथं स्वामींच्या चांदीच्या पादुका आहेत, तर ह्या पादुकाचं मी इथं षोडशोपचार पूजे म्हणजे मंगला स्नान करायले आहे, मंगल स्नान करते आणि माझा जप चालू आहे. तर एक छोटासा चौरंग घेतलेला आहे मी, त्याच्यावर आपल्या गुरूंच्या पादुका ठेवलेल्या आहेत. कारण गुरु जे आहे तर गुरु आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आणि आपल्याला आध्यात्मिक वळणाकडे नेण्यासाठी आणि आपल्याला मोक्ष प्राप्त जेव्हा आपला हात गुरूंच्या हातामध्ये जातो तेव्हा आपल्याला आयुष्याची कोणतीही चिंता करायची गरज नसते. कारण गुरुपद हा जो गुरुपौर्णिमेचा दिवस आहे तर हा आपल्या गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि गुरुपद घेण्यासाठी असतो. गुरुपद घेताना सुद्धा आपल्याला दरवर्षी वर्षभर आपल्याला मार्गदर्शन गुरुचं राहावं म्हणून गुरुपद घेणं खूप गरजेचं असतं. आज गुरुपौर्णिमेचा दिवस हा खास ठरवला जातो. तर इथं मी स्वामींची पूजा करत असते दर गुरुपौर्णिमेला आणि जेवढं ग्रंथ आहेत माझ्याकडे जे एकवीस दिवसामध्ये मी पठण केलेले आहे ते ग्रंथ मी आज पूजा करणार आहे, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम आपले गणपती बाप्पा लाडके सर्वांचे विघ्नहर्ता आहे, तर त्यांची मी पूजा करून घेतलेली आहे. स्वामींची मूर्ती नसताना माझ्याकडे स्वामींचे चरण पादुका आहेत, तर पादुकांचंच मी आज गुरुपौर्णिमेनिमित्त षोडशोपचार मंगल स्नान केलेलं आहे, अभिषेक केलेला आहे आणि जप माझा चालू आहे. आणि आज शक्यतो आपल्या उंबरठ्याचं जे लेपन आहे हळदीचं ते लेपन करून घेतलं, पण व्हिडिओ नाही भरलेला, कारण आज सेवा असतात, घरचं जेवण असतं, आता संध्याकाळचा नैवेद्य वेगळा असतो. सकाळी फक्त मी शिऱ्याचाच नैवेद्य केलेला आहे. तर उंबरठ्याचं लेपन, बाहेर रांगोळी काढलेली आहे आणि आपला मुख्य दरवाजा छान असा सजवलेला आहे, पण तो व्हिडिओ नाही भरला मी, कारण एवढा वेळ नाही भेटला मला. तर कसं आहे, हे पूजा करत करत व्हिडिओ भरत भरत पूजा करायची म्हटल्यावर डबल वेळ जातो आणि सेवा करायला, नामस्मरण करायला, परत आपल्याला वाचन करायचं असतं त्याला क-, ते करायला भरपूर वेळ जातो आणि व्हिडिओ बनवून त्याला एडिटिंग वगैरे करून आवाज भरूनसुद्धा टाकायला तितकाच वेळ जातो. म्हणजे पूर्ण दिवस जातो आपला, की लगेच रात्रीच्या जेवणाची तयारी हो तयारी करायला लागावं लागतं. मग थकून जातो, सकाळपासून ह्याच्यातच होते मी, म्हणून आज उंबरठ्याचं पूजन नाही केलं. तर इथं गुरुचरणा म्हणजे पादुकांचं मी पूजन करत आहे. स्वामींच्या फोटोला मी छान असं स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. स्वामींना असा छान टिळा लावलेला आहे, चंदन लावलेलं आहे, गुलाबाचं फूल वाहिलं, हार वाहिलेला आहे. स्वामींसाठी यावेळेस मी गोल्डन आणि व्हाईट कलरचं वस्त्र आणलेलं आहे फोटोसाठी. आणि स्वामींच्या समोर स्वामींच्या पादुका आहेत. तर आज गुरुपौर्णिमेनिमित्त आज पादुकांचं, स्वामी चरणांचंच आज महत्त्व असतं, म्हणून आज छान असा अभिषेक करून आज नामावली जे श्री स्वामी समर्थ महाराजांची एकशे आठ नामावली आहे, तर श्री स्वामी समर्थ प्रणाम म्हणून ही जी नामावली एकशे आठपर्यंत हा तुळशी, कारण श्री दर स्वामी समर्थ महाराज दत्तगुरूंचा अवतार आहेत आणि गजानन महाराजसुद्धा दत्तगुरूंचेच अवतार आहेत आणि स्वामी समर्थ महाराज दत्तगुरूंचे, दत्तगुरू ब्रह्मा विष्णू आणि महेश म्हणजे नारायणाचा प्रत्यक्षात हा अवतार आहे. म्हणून मी तुळशी प्रत्येक माझ्या स्वामी समर्थ महाराजांच्या पूजेमध्ये माझी तुळशी आणि नैवेद्यामध्ये सुद्धा तुळशी अवश्य असते. कारण नामावली जी आहे तर नामावली आपण अर्पण करताना, तुळशी अर्पण करताना नामावली आपण जेव्हा बोलतो तेव्हा तुळशी, आणि जर तुळशी नसेल आपल्याकडे तर आपण अक्षदा वाहू शकतो, पण तुळशी एक नारायणाचा वास आहे आणि नारायणाचाच हा अवतार आहे श्री हरी विष्णूचा, म्हणून मी तुळशी अर्पण अवश्य करत असते. ही छोटूशी सेवा. त्यानंतर मी धूप दीप ओवाळून घेतलेला आहे, नैवेद्य शिऱ्याचा ठेवलेला आहे आणि मी जपमाळ केली. आणि गुरुचरित्र पारायणाचं दर पौर्णिमेच्या निमित्ताने आणि दिवाळीच्या पूजनला, दसऱ्यामध्ये मी माझे जे ग्रंथ आहेत, आता जे एकवीस दिवसामध्ये मी वाचन केलेलं आहे, आता विजय ग्रंथाचं एकच पारायण केलं मी, कारण विजय ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्यायाचं पारायण केलेलं आहे मी. तर रोजचं एक आसनी पारायण होतं माझं, सत्यनारायण महाराजांचं सत्यनारायण पूजा पौर्णिमेनिमित्त, आणि ही नित्यसेवा आहे तर ही आपली जीवनाची गुरुकुली प्रत्येक समस्याचा या नित्यसेवामध्ये मंत्र लिहिलेला आहे, म्हणून नित्यसेवाची पण मी आज पूजा कर केलेली आहे छोटीशी. आणि गुरुचरित्र तर आपल्याला माहिती आहे, दत्त जयंतीनिमित्त, गुरुपौर्णिमेनिमित्त, स्वामी जयंती पुण्यतिथीनिमित्त तर आपल्याला हे अशा प्रकारे मी जे एवढे माझ्याकडे ग्रंथ सेवा केलेले आहेत आज छोटूशी त्यांचीसुद्धा छान असं स्वच्छ कप वस्त्रांनी पुसून घेतलेला आहे, छान टीका लावलेला आहे आणि चरणाची स्वामींची पूजा केलेली करून झाली का नाही की त्यानंतर मी माझे जे गुरुचरित्र पारायण जे आहे, जे ग्रंथ आहे त्या ग्रंथाची अशी छान मला मनापासून पूजा करायची इच्छा झाली, म्हणून ग्रंथाची पण अशी छान पूजा केलेली आहे. कारण स्वामी चरित्र सारामृत आपल्याला माहीत आहे, ह्या मी स्पेशल व्हिडिओ टाकला होता. आपला जे आपलं जे वर्तमानकाळ, भविष्यकाळ, भूतकाळ आहे तो तो याच्यामध्ये रड दडलेला आहे, म्हणून ही नित्यसेवा आहे. आणि दशमी, एकादशी आणि द्वादशी या निमित्ताने मी गजानन महाराजाचं विजय ग्रंथाचं पारायण शक्यतो मी न चुकवता करतेच, पण काही अडचणी आल्या तर राहून जातो. म्हणून दशमी, एकादशी, द्वादशी, कारण विजय ग्रंथाचं पारायण करणं खूप आवश्यक आहे. ज्यांच्या घरामध्ये विजय ग्रंथाचं पारायण होतं गजानन महाराजाचं, त्यांच्या घरामध्ये सुखाचा पूर आल्याशिवाय राहत नाही. आणि जे स्वामी चरित्र सारामृत आहे तर आपलं वर्तमान, भूतकाळ, भविष्यकाळ त्याच्यावर अवलंबून आहे. आणि जे सत्यनारायण पूजा असते दर महिन्याला पौर्णिमेला, तर सत्यनारायणाची पूजा घरामध्ये का करावी? जे आपलं कष्टाचं कमवलेलं धन आहे, जो कष्टाचा पैसा कमवलेला आहे, धनधान्य आहे, तर सत्यनारायणाच्या पूजा केल्याने असं असं म त्याचं सगळं आपल्या घरातली जे धनसंपत्ती आहे ते धनसंपत्तीला एक रक्षा कवच मिळत असतं. आपलं धनसंपत्ती आहे घरामधली ती कमी न होता ती वाढत राहावी, बरकत यावी त्याच्यामध्ये, आपल्या घरामध्ये सुखशांती राहावी. आणि जे काय आपल्या आयुष्यामध्ये समस्या असतात छोट्या मोठ्या, त्या त्या सर्व समस्या नष्ट होतात. त्याच्यामुळं सत्यनारायण अवश्य करावा. मी आपल्या व्हिडिओ चॅनलवर टाकलेला आहे की सत्यनारायण पूजन प्रत्येक महिन्याला दर पौर्णिमाला दर पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण का करावा, अवश्य आहे का, तर त्याची सविस्तर माहिती टा सांगितलेली आहे मी. तर मी खाली लिंक देते, तुम्ही पहा सत्यनारायणाचं महत्त्व किती आहे म्हणून. तर स्वामी चरित्र सारामृत एकवीस अध्यायाचं एकवीस पारायण आज स्वामींच्या चरणी स्वामींच्या आशीर्वादाने माझे पूर्ण झालेले आहेत. हे शेवटचं आहे पारायणाचं. तर आज मी स्वामी समर्थ महाराजांचं नित्यसेवामध्ये पहिले जे स्वामी स्तवन आहे तर ती स्वामींची प्रिय प्रार्थना आहे, ती प्रार्थना आता केलेली आहे मी. आणि एक पाळ जप माझा झालेला आहे. आणि त्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचं हे जे एकवीस अध्यायाचं पारायण आहे तर हे पारायण करायला मी आता इथं बसलेले आहे. तर हे एकवीस अध्यायाचं ही आजची सांगता आहे. तर सायंकाळी जमलं तर जे जमलं ते नैवेद्य, आता शिऱ्याचा नैवेद्य अर्पण केलेला आहे. तर सत्यनारायणाचा जो दर पौर्णिमेचा जो आपला आपली घरातल्या घरात छोटीशी पूजा असते, तर ती आपल्या घरामध्ये सुख शांती, कुठल्याही कामामध्ये अडचणी येत असतील त्या अडचणी थांबून जातात, आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. कारण जो आपल्याला जन्म देण्याचं काम जो आहे तर ते आपल्याला ब्रह्मा करतात, ब्रह्मदेव करतात आणि जन्मानंतर आपल्याला आपलं पालन आणि पोषण म मरेपर्यंत श्रीहरी विष्णू करतात आणि आपल्या मरण आल्यानंतर, मृत्यूनंतर आपल्याला शांती मिळण्यासाठी, मोक्ष प्राप्त होण्यासाठी, आपल्याला आपला आत्मा न भटकण्यासाठी, मोक्ष प्राप्त आत्म्याला शांती मिळावी म्हणून आपलं मृत्यूनंतरचं काम आपलं महादेव करतात, म्हणजे भोलेनाथ करतात, ब्रह्मा विष्णू महेश. म्हणून सत्यनारायणाच्या पूजेमध्ये अवश्य पंधरा ते वीस मिनिटाची ही पूजा आहे. दर पौर्णिमाला ही पूजा करावी. आणि स्वामी चरित्र सारामृत हे नित्यसेवा आहे. तर आता गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला स्वामींनी विचारलं की तू माझी पूजा करतो, आता गुरुपौर्णिमा आली, तू गुरुपौर्णिमाची तू सेवेकरी भक्त माझा आहेस, तू वाट पाहतो, तू काय केलंस? हे तर आपण म्हणतो आपण नित्यसेवामध्ये पारायण केलं, माळ जप केला, स्वामींच्या ह्या सेवा केल्या, त्या सेवा केल्या, पण ह्या कशासाठी? ह्या आपण आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी केलेल्या आहेत. आपल्याला काहीतरी आपल्या काहीतरी इच्छा असतात, त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी केलेल्या आहे. पण स्वामींचं मत काय आहे की माझ्यासाठी तू काय केलेलं आहे? ही एक खूप सुंदर ही एक सुंदर आख्यायिका आहे, एक सुंदर मला असं माझ्या मनाला दडलेलं आहे. म्हणून गुरुपौर्णिमेनिमित्त आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा आपण स्वामींसाठी काय करतो, आपल्या गुरुसाठी आपण काय करतो, गुरु आपल्याला योग मा योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या भविष्यामध्ये, आपल्या वाटचालीमध्ये आपल्याला आध्यात्मिककडे वळवण्यासाठी आणि आपल्याला गुरूंचा हात आपल्या हातामध्ये आल्यावर आपल्याला खरोखरच मोक्ष प्राप्त होण्यासाठी हे गुरु असतात. तर आपण गुरुसाठी काय केलं? गुरूंचं फक्त गुरुला स्वामी गुरूंच्या नामस्मरण केलं मनापासून आणि गुरूंनी जे शिकवण दिलेली आहे, गुरूंनी जे मार्गदर्शन केलेलं आहे तेच मार्गदर्शन आपण आपल्या मनात ठेवून तसंच वागावं. कारण गुरुपद घेताना आपण आज असं बोलावं की श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे तुमचे आराध्य आहेत, तुमचे गुरु आहेत, त्यांचं नाव घेऊन आपलं नाव सांगून त्यांना एकच म्हणायचं, हे गुरुराजा, हे महाराजा, तुम्ही माझं मार्गदर्शन करा, योग्य दिशा दाखवा, मला अध्यात्म आध्यात्मिक कडे वळवा, माझं आयुष्यामध्ये जी वाटचाल आहे ती वाटचाल योग्य दिशेने मला माझ्या बोटाला धरून तुम्ही त्या वाटेला लावा, अशी प्रार्थना करायची. आणि हे गुरुपद जे आहे तर स्वामी समर्थ महाराज जे आपले आराध्य आहे आहेत त्यांना स्वीकारा म्हणायचं आणि जे जे तुमच्या समस्या आहेत त्या समस्या त्यांच्यासमोर मांडायच्या आहे आणि हे गुरुपद स्वीकार करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. ही पूजा आवडली असेल तर शेअर करा.